तर मित्रांनो आता वाजले 6:30 आणि आम्ही असो देवगड किल्ल्याच्या बाजूक. हे बघा, ह्यो मागे दिसता तो देवगड किल्लो हा आणि त्यासाठी एक लाईट हाऊस पण हा, आनंदवाडीचा लाईट हाऊस. म्हणजे बोटींसाठी जो सिग्नल देताना त्या लाईट हाऊस या साईडला इकडे किल्ल्यावर. मागे समुद्र दिसता आपल्याक तो आणि त्या साईडीक ते बघा पवनचक्की पाटी. म्हणजे अशा लोकेशनला आहो आम्ही. तर आजचो व्हिडिओ टायटलवरनं तुमच्या लक्षात दिला असतो, आनंदवाडी बंदराचो व्हिडिओ हा. तर आम्ही खाली गेलेलो होतो, खाली कोणच नव्हते. 7 वाजता लिलाव त्यांचा चालू होता, आम्ही लवकर गेलेलो होतो थोडे. तर म्हटलं व्हिडिओची सुरुवात इथून करूया, देवगड किल्ल्यापासून. तर अजूनही बोटी ते बघा दिसतात ना, माझ्या मागे जे बोटी दिसतात ना, ते त्यासाठी तो मागचा जो डोंगर दिसता नाही ना, आतमध्ये गेले ना की या साईडला आनंदवाडी बंदर हा, या साईडला तुमका मी तिकडे जाऊन दाखवतेच. पण ह्यो ह्यो नजारो ना कधीतरी तुम्ही मुद्दम या देवगडात आणि अनुभवा, खूप म्हणजे खूप चांगलो आहे. इकडनं सनसेटचं सीन पण भारी दिसतो इकडनं. संध्याकाळचे जर इलास ना तर खूप भारी वाटतं इकडे. आतमध्ये मंदिर पण आधीचं मंदिर कसलं आता गणेश मंदिर आता बघा तिकडे दिसता तुमका तो हे दिसता तो मुख कळस दिसता वरचो. तर त्या साईडीन आतमध्ये एंटर आपण आतमध्ये जाऊ शकतो. तर तो जो आहे ना तिकडे किल्ल्याचो गेट आहे, त्या किल्ल्याच्या गेटमधनं आपण आतमध्ये जाऊ शकतो किल्ल्यामध्ये. तर कधीतरी नक्कीच या स्पॉटला आणि तुम्ही खूप म्हणजे खूप चांगला वाटला तुमका असं स्पॉट आहे ह्यो. तर आता आपण डायरेक्ट जाऊया खाली आनंदवाडी बंदरावर आणि तिकडनं आपण व्हिडिओची आपल्या सुरुवात करूया.
नाही ना, सांग सांग. नाही ना तुम्ही.
पुढे चल, पुढे चल.
लिलाव लागलेलो आहे.
तर मित्रांनो हे बघताच तुम्ही खाली बोटी इल्यात सगळे, पाती सगळे इल्यात आपल्या बंदरावर आणि त्यातून मासे काढतात सगळे. बघा हे दिसतात समोर तुमका मासे काढताना. आणि ते मासे काढल्यानंतर ना तिकडे ते लिलावासाठी घेऊन जातात त्या शेडमध्ये. हे बघा इकडे काय इसवण आणि गावलिया सुरमई आणि त्यासाठी बांगडे काढतात ते बघा समोर. अजून बरेचसे बोटी येऊचे हत आणि इले ते बघा तिकडे तिकडे थांबले आहेत मागच्या बाजू. ते बघा घेऊन जातात कसे ते.
हा नाही गेला गावठी आहे. खाली ये मग, खाली ये, खाली ये. तर मित्रांनो लिलाव झाल्याच्या नंतर हे बघा, हे आता मार्केट चालू झाला. जेव्हा होलसेल विकतात ना, या लिलावामध्ये होलसेलमध्ये तुमका मिळतात, तेच रिटेल नंतर विकूसाठी ही जी महिला लोक असतात ती बघा ही बसलेली असतात. तुमका तिकडे तिकडे बसू बघू शकतास ते बघा त्या साईडला. लिलावामध्ये घेतलास तर लॉट साईज मध्ये तुमका घ्यायचं लागता. सिंगल देताना महाग देतात आणि लॉट साईज मध्ये घेतला ना तर स्वस्त देतात. हे बघा सुरमई घेतलं होते, आता कापता बघा कशी व्यवस्थित द्या कापून.
कापू घेणं नाही माका,
हेका बसव मग, हेका बसवते कापू.
येणार नाही मासे. त्यांका कापूक चांगलं येत. बस बारीक बस काय.
हा बरोबर.
तर मित्रांनो, हे समोर दिसतात तुमका गाडी लागलेले, या साईडीक पण होत, त्या साईडीक पण होत, ते बघा पुढे आहेत ते. ते गाडयेत भरतात आणि विक्रीसाठी प्रत्येक वेगवेगळ्या मार्केटमध्ये घेऊन जातात इकडनं गाडी. बरीच गर्दी होती आणि अजूनही लिलाव चालू होतो बघा त्या साईडीक तुमका दिसता. आणि आमचे मासे यासाठी कापता ही काकी, आम्ही जे घेतलं होते. तर आम्ही आता सुरमई घेतलं, इसवण आणि सुरमई एकच ती, तर ती कापून घेतलं अकड्या खाली बघा पिशवी लावून ठेवलं. ती आता घराकडे जाऊन म्हणजे सुट्टी करूनच आहे घेतलं. आता घराकडे जाऊन त्याका मीठ वगैरे लावून नंतर मग घरात नेतलो. आता जातो थोडा काहीतरी हॉटेलात नाश्ता वगैरे करतो, नाही तर खाली घावणे केलेले आहेत, काहीतरी पार्सल घेऊन जातो आणि थंय नाश्ता करतो. चला जाऊया ना. चला. आपलं नवीन युट्यूबर व्हिडिओची एंड करता बघा हा कसं करता तो. होय, आम्ही वडापाव घेऊन थांबलो. तर मित्रांनो, आम्ही खालनं जाऊन इलो बंदरावरनं. तुम्ही बघितलास बंदरावर कसे लिलाव करतात ते, कसे बोटी येतात ते. तुम्ही किल्ल्यावर पण तुमका किल्लो मी थोडक्यात दाखवलंय, कारण ह्याच्या अगोदर पण आपल्या चॅनलवर व्हिडिओ पडले आहेत. आणि आता आम्ही इलो पाटी रामाने हॉटेल आहे बघा मागे दिसता आपल्या तर त्यांच्याकडे वडे घेतो आणि खाली जातलो, कारण आपल्या घराकडे काल घावणे गेलेले होते पण उपवास असल्यामुळे ते खाऊक नाही. तर नाश्ता केल्यानंतर आम्ही मग पुढे तळीयर जातलो. तो पुढचा कार्यक्रम तो वेगळो विषय. तर तुमका ही लिलावाची व्हिडिओ कशी वाटली तुम्ही कमेंटमध्ये सांगा. अजून कोणते कोणते व्हिडिओ बघू आवडतील ते पण सांगा कमेंटमध्ये. आणि आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असतील तर सबस्क्राईबचा बटन दाबा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे सगळ्या व्हिडिओंचा नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमका मिळेल. तर व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये सांगा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत भेटू, तोपर्यंत बाय बाय.